आज दरीबडचीमध्ये जगताप साहेबांचा म्हणजे दरीबडची जिल्हा परिषद गटामध्ये दौरा आहे. विशाल पाटलांचा प्रचार करण्यासाठी आज साहेब स्वतः म्हणजे बाहेर प्रत्येक गावोगावी म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटून प्रत्येकांना कामाला लावण्याचं म्हणजे आदेश साहेबांनी म्हणजे दिलेले आहेत. आणि या जत तालुक्यामध्ये साहेबांनी सगळ्यांना जिल्ह्याला म्हणजे विरोध करून साहेबांनी एक म्हणजे कणखर अशी भूमिका म्हणजे निर्णय घेतला की विशाल पाटलाच्या बाजून जायचं. आणि आम्ही स्वाभिमानी जे कार्यकर्ते आहेत, जगताप साहेब जे सांगेल तोच पक्ष आणि जगताप सांगेल तीच दिशा पूर्व दिशा हा म्हणणारा आम्ही <clears throat> वर्ग आहे. त्यामुळे साहेबांच्या <clears throat> विनंतीस मान देऊन आम्ही पूर्णपणे विशाल पाटलाचं काम पूर्ण ताकदीनिशी करत आहे. कोण काय करते याच्याकडे आमचं लक्ष न देता प्रत्येक गावोगावामधून विशाल पाटलांना जास्तीत जास्त कसं मताधिक्य देता येईल या पद्धतीनं आमचे सर्व कार्यकर्ते तळागाळापर्यंत काम करत आहेत आणि विशाल पाटलांना या दरीबडची जिल्हा परिषद गटातून सर्वाधिक लीड देण्याचं काम आम्ही करणार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.